नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आम्ही बनवत आहोत माती. तुम्हाला हे दाखवतो आहोत कशी बनवतो आम्ही ती माती. अशा प्रकारे मोठाली खडी येते त्याचे, अशा प्रकारे छोटी छोटी खडी करून घ्यायची त्याचे तुकडे तुकडे थोडे फोडून. त्याचा चुरा बी भरपूर निघतो त्याच्यामध्ये. 50 किलोची गोणी असते. हे बघा, मी फोडून एवढं टोपलं भरलं आहे. त्याच्यानंतर आपण माती भरणार आहोत. हे बघा, पन्नीमध्ये 2.5-3ची पन्नी घेतली. त्याच्यामध्ये दोन दोन खडे भरतो. पूर्ण अशा प्रकारे भरून घ्यायचं. एक टोपलं घ्यायचं शेजारी आणि त्याच्यामध्ये पूर्ण भरून घ्यायचं. एक सारखं लावायचं त्याला, म्हणजे आपल्याला सिलिंग करायला सोपं जाईल. त्याच्यानंतर मी सिलिंगला बसतो. बघा तुम्ही, पन्नीची घडी मारून घ्यायची आणि त्याच्यावर सिलिंग करायची. देवावर धरायचं त्याला. माझी शिवानी मध्ये मध्ये करते, तिला लय हौस ती सिलिंग करायची. त्याच्यानंतर पॅकिंग करून घेतली आणि त्याच्यानंतर 40ची क्वांटिटी केली आणि ती एक मोठ्या पन्नीमध्ये भरली. 8-9ची पन्नी आहे साईज. 40 पॅकेट, 40 मातीचे पॅकेट भरले त्यात. हे बघा, शिवानी पण करते ती सिलिंग. त्याला बी अशी घडी मारून सनी सिलिंग करायची, देवावर जाळायचं त्याला. करायला गेलं तर इझी पण आहे आणि मानलं तर अवघड पण आहे. अशा प्रकारे सिलिंग करून घ्यायची, म्हणजे किराणा दुकानं माल देतोय तो. आपल्याला दुकानदाराला माल देतील असं पॅक करून घ्यायचं व्यवस्थित.
अशा प्रकारे आम्ही माती पॅकिंग करतो. आवडल्यास व्हिडिओ नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट.